जाणार आहोत अशा ठिकाणी
जिथे संपूर्ण जग म्हणू शकतो आपण एक छोटंसं झालेलं आहे.
छोटं होऊन गेलेलं आहे. बापरे, आपण दोघच जण फसलो की काय इथे. पण याचं जे डिझाईन असं वाटतंय की आपण कार्पेटवरनं चालतोय.
ओल्ड टनेल आहे तिकडे.
आता मागच्या साईडला जो तुम्ही बघाल दोन गाड्या उभ्या आहेत, ऑरेंज कलरची आणि मागे पांढऱ्या कलरची. तर दोन्ही <laughs> गाड्या एकमेकांवर आदळल्या, ॲक्च्युली ॲक्सिडेंट झाला. तर दोघंही जण एकमेकांच्या गाडीचे पहिले फोटोज काढतात आहे.
फोटो काढला. सगळ्यात पहिले उतरल्यावर फोटो काढला, कारण इन्शुरन्ससाठी लागतं सगळ्यात जास्त प्रूफ. तर फोटो काढताय, पोलीसवाले गरज असेल तर येतील, फोटो जर काढला इन्शुरन्समध्ये क्लेम मिळेल, पैसे मिळून जाईल, भांडण नाही काय नाही.
हा.
आपल्याकडे तर पहिले का बरं ठोकली, लक्ष कुठे आहे आणि त्याच गोष्टी सगळं वाद होतो. तसं नाही आहे. तर एनिवे आपण जाऊया आता पुढच्या स्पॉटला.
पुढच्या स्टॉपवर आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आता इथून. तर तुम्हाला आज आमच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये भरपूर बिल्डिंग्स ज्या आहेत त्या रेड कलरच्या दिसत असतील. तर ॲक्च्युली हा विटांचं बनलेलं आहे.
येस, आणि अशा विटांच्या बनलेल्या.
आणि हांबुर्ग या सिटीमध्ये दोन अशा गोष्टी खूप जास्ती फेमस आहे. एक आहे स्पायसर स्टार्ट आणि दुसरा आहे कॉन्टोर हाऊस फिएटेल. ह्या दोन्हीही गोष्टी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये दोन हजार पंधरामध्ये ॲड केल्या गेलेल्या आहेत.
आणि इथे जवळपास हाच तो ॲक्च्युली एरिया आहे जिथे आत्ता उभा आहो.
हां,
आणि तुम्हाला बरेचसे ना आणि या एरियामध्ये बरेचसे तुम्हाला अशा दोन साईडने लाल कलरच्या ब्रिक्सच्या बनलेल्या विटा, बिल्डिंग आणि खाली पाणी आणि वरती असे ब्रिजेस दिसतात.
आणि आमच्या माहितीनुसार, म्हणजे आम्ही काढलेल्या माहितीनुसार हांबुर्ग या सिटीमध्ये या कॅनल्स आणि रिव्हर्सवरनं जे ब्रिजेस गेलेले आहेत हे टोटल आहे पंचवीसशे पेक्षाही जास्ती. आणि अगेन इथे लॉक लावलेले आहेत लोकांनी. तर ही सिटी अगोदरच इतकी सुंदर आहे, पण याला अजून सुंदर करण्यासाठी हे जे आहे ना हे सगळं दगडांनी आहे बनवलेलं, जे रेतीचे आपले मोठे मोठे खडे असतात ना ते. पण याचं जे डिझाईन हे असं वाटतंय की आपण कार्पेटवरनं चालतोय, पण हे कार्पेट नाही आहे. इवन दो त्याला अजून रिअलिस्टिक लुक देण्या देण्याकरिता त्यांनी ते धाग्यांना इथे चिपकवलेलं आहे. म्हणजे अजून किती सुंदर कराल ना या सिटीला. <laughs> तर आता आम्ही एक छोटासा कॉफी ब्रेक घेतला जो मच निडेड होता. <laughs>
कॉफी ब्रेक कमी आणि आमच्या पायाला ब्रेक जास्ती होता, तो आराम जास्ती होता. तर इथे आम्ही कॉफी पिलो. आणि त्यानंतर याच्या समोर जर बघाल तर हा ॲक्च्युली उबान स्टॉप आहे. आम्ही अडीच दिवस होतो, पण अडीच दिवसात आम्हाला ॲक्च्युली अनफॉर्च्युनेटली हांबुर्गमध्ये मेट्रो, ट्राम किंवा जी हां वॉटर फेरी ट्राय केली आणि आम्ही एसबान केली.
पब्लिक ट्रान्सपोर्टेशन एक्सप्लोरच नाही करता आलं. हा,
पण हे वरती असं स्टॉप आहे आणि इकडे वरनं मेट्रो सारखी चालते इथली उबान, आणि ती अंडरग्राऊंड जाते नाही जात not sure. तर चला आता पुढच्या स्टॉपला.
वाव, हे बघ किती सुंदर वाटतंय ना इथून.
हम्म तर आता आम्ही टनेलकडे चाललेलो आहे, जे ओल्ड टनेल आहे तिकडे. इकडे म्युझिक चालू आहे.
खूप सुंदर वाटतं ऍक्च्युली, एकदम live music and all. Sunset होतोय आता. <laughs> आणि खरंच खूप छान वाटतंय.
एरिया खूप खरंच खूप सुंदर आहे. इकडे सगळे मोठ हा इकडे सगळ्या मोठ्या बोट आणि क्रूज वगैरे ठेवलेले आहेत.
खूप वेगवेगळ्या बिल्डिंग्स आहेत इथे. आणि ही I think जुनी वाटतीये मला, पण यांनी आता याला ना रेस्टॉरंट केलंय, बार रेस्टॉरंट आणि कॅफे हे बघाल तर.
हा
पण आता सध्या बंद दिसते हे. मला ना वाटतंय की हे समर सीझन मध्ये समर सीझन मध्ये मोस्टली जास्ती क्रेज असतं सगळ्यांना बाहेर निघून.
संध्याकाळी आता हा समरमध्ये स्टार्ट होत असेल.
समरमध्ये मोस्टली तुम्हाला माहिती आहे इथे सगळे लोक समर उन्हाळा आला की खूप क्रेझी होतात आणि सगळ्यांना खरंच खूप आवडतं. का नाही आवडणार आठ महिने थंडी असल्यानंतर तर
राईट. आणि हा एरिया खरंच खूप सुंदर वाटतं, म्हणजे ना एक वेगळी फील येत आहे.
खरंच खूप सुंदर वाटतंय.
आणि आता जस्ट एक हात तास बाकी असेल सनसेट व्हायला त्याच्या आधी, तर खूप छान वाटतं. आणि लोक पण खूप आले आहेत, टेम्परेचर पण थोडं चांगलं झालं आहे, मजा येत आहे. तर चला आता आम्ही थोडंसं याची मजा घेतो आणि आता ओल्ड टनेलकडे जातो.
येस, तर आता आम्ही या ओल्ड टनेल जवळ पोहोचलेलो आहोत, त्याच्या एंट्रन्स पॉईंट जवळ. तर ही ती बिल्डिंग आहे.
आणि या बिल्डिंगच्या ॲक्च्युली आतनच ते टनेल स्टार्ट होते आणि इथे तिथं एक एंट्री गेट पण आहे.
हां हां तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि या टनेलबद्दल आम्ही जी काही हिस्ट्री जाणून घेतली ती तुम्हाला तिथे गेल्यानंतर सांगते.
आणि आता जे तुम्ही बघत आहात हे ॲक्च्युली त्या टनलचं एक एंट्रन्स आहे. इथनं तुम्हाला आत जायला ऑप्शन आहे.
तर ही ॲक्च्युली ती एल्ब टनल आहे जी नदीच्या खालनं जाते. एल्ब या नदीचं नाव आहे आणि इथे जायला एक लिफ्ट पण आहे आणि इकडनं तुम्ही नॉर्मल स्टेअर्सनी पण जाऊ शकता. चला आता आपण लिफ्टने जाऊया आतमध्ये आणि बघूया कशी आहे तर.
तर आता आम्ही आलो आहे लिफ्टच्या आतमध्ये. ही ॲक्च्युली लिफ्ट छोटी आहे, पण मी जेवढी बघितली होती व्हिडिओजमध्ये वगैरे ती मोठी होती.
हां,
तर ती हां
yes, I guess ती इकडे असेल कुठेतरी, कारण लिहिलं आहे की एकशे तीस लोक जाऊ शकतात म्हणून त्या लिफ्टमध्ये.
येस, आणि ॲक्च्युली सायकल पण नेतात ना लोक ना, काय करतात रेग्युलर जाणारे लोक इकडनं तिकडे जायसाठी नदी क्रॉस करून हा रूट यूज करतात.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे आणि इथेच ते टनल आहे. तर ॲक्च्युली आत्ता जी आम्ही लिफ्टने आलो ती ही लिफ्ट होती, ही छोटी होती, पण ॲक्च्युली आम्ही वाचलो होतो ना इथे खूप मोठी लिफ्ट आहे, म्हणजे ज्या लिफ्टमध्ये जवळपास एकशे तीस लोक वगैरे जाऊ शकतात तेवढी कॅपॅसिटी आहे. आणि ही ती टनल आहे आणि रुपाली ॲक्च्युली बघून खुश झाली आहे पूर्ण. आणि हे काय आहे, I guess हे असू शकतं, इथे लिहिलं आहे हॉल्ट. हां करेक्ट, ही ती लिफ्ट आहे ॲक्च्युली. आणि हे पूर्ण एका मोठ्या रूमसारखी लिफ्ट आहे, तुम्ही बघू शकता ही किती मोठी आहे. तर आपण त्याच्यात पण जाऊ. आणि ही आहे ॲक्च्युली ती टनल जी पूर्ण नदीच्या खालनं जाते.
तर याचं नाव actually Saint Pauli Elbe tunnel आहे, जी ओपन झाली होती एकोणीसशे अकरामध्ये आणि या टनेलची लेंथ जी आहे ती आहे चारशे सव्वीस पॉईंट पाच मीटर.
तर आता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्या ठिकाणावरून ॲक्च्युली हा वॉकिंग लाईन आहे इकडल्या साईडला आणि त्या साईडला. आणि हा ही जी लाईन आहे ना, या लाईनवरून ॲक्च्युली चालता येत नाही बा, मागचे एक काका चालत आहेत तर ते चुकीचं आहे. पण हे दोनच स्ट्रीट आहे चालण्याच्या आणि ही मधली लाईन जी आहे ती सायकलवाल्यांसाठी आहे. तर इथे बरेचसे आता आम्ही उभो होतो तेव्हा पण भरपूर लोक सायकल घेऊन गेले आणि सायकलसाठी ते तुम्हाला एंट्रन्सला मी मोठी लिफ्ट दाखवली ना, त्या लिफ्टमध्ये ते गेले. तर जाताना आम्ही बघू त्या लिफ्टमध्ये जाण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी बघा त्यावेळेसची गर्दी, ते वर्ष नाही लिहिलेलं आहे पण ऑफकोर्स जुन्या काळातला आहे, त्यावेळेसचा हा फोटो आहे. आणि गर्दी बघा सायकल घेऊन त्या टनेलमध्ये एंट्री करण्यासाठी. आणि वा बापरे किती लोक आलेत ना आता एकदम. अच्छा, इथनं पण जातात हे.
तर आता आम्ही पायऱ्या चढून थोडंसं वर आलो कारण तुम्हाला ह्या लिफ्ट दाखवायच्या होत्या. तुम्ही इथे बघू शकता ह्या वरती ज्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या ॲक्च्युली चार लिफ्ट्स आहेत आणि ह्या आहेत त्या जुन्या लिफ्ट्स. ही तर आत्ता आम्ही ज्यांनी आलो ती इलेक्ट्रिकलवाली, ती तर आताची आहे. आणि या त्या जुन्या लिफ्ट्स आहे मोठ्या मोठ्या आणि खूप मोठ्या आहेत ॲक्च्युली. तर ह्या दाखवायच्या तर म्हणून आम्ही वर आलो. आणि दोन हजार अकरामध्ये जेव्हा या टनलला बनवून पूर्ण शंभर शंभर वर्ष झाले होते तेव्हा ॲक्च्युली याला एक अवॉर्ड मिळाला आणि त्या अवॉर्डचं नाव होतं historical landmark of engineering in Germany. आणि खरंच हे हिस्टॉरिकल इंजिनिअरिंगचं मार्वलच आहे आणि खूप छान आहे. तर चला आता परत आम्ही पायऱ्यांनी उतरून खाली जातो आणि या लिफ्टमध्ये जातो, सो that तुम्हाला ही लिफ्ट पण दाखवता येईल.
तर पायऱ्या उतरत असताना काही तिथलं जुनं जे आर्ट होतं ते पण बघायला मिळालं आणि लोकांनी तिथे केलेली घाण पण बघायला मिळाली, जे ग्रॅफिटी आर्टनी लोकं काही पण लिहून ठेवतात ती पण बघायला मिळाली. तर मेन गोष्ट काय आहे की जेव्हा मी पायऱ्या उतरलो आणि मग मोठ्या लिफ्टचा आम्हाला अनुभव घ्यायचा होता, त्याची पण एक व्हिडिओ काढायची होती, त्याच्यासाठी म्हणून आम्ही वाट बघत होतो. तर वाट बघत असताना आम्ही तिथले एक एम्प्लॉई होते त्यांच्याशी बोलणं केलं की काय असतं, कसं असतं, मॅन्युअल ऑपरेटिंग आहे ही सिस्टम की ऑटोमॅटिक आहे. तर मग त्यांनी सांगितलं की प्रत्येक वेळेस जेव्हा लोकं येतात तर मला इथे इथनं मॅन्युअली प्रेस करावी लागते बटन आणि ओपन होते, त्यानंतर परत लोकं बसतात, मग मॅन्युअली ते प्रेस करून परत वरती जातात. तर ते दादा खरंच खूप छान होते. ते इथले नव्हते, म्हणजे जर्मनीतले नव्हते, ते बाहेरच्या कंट्रीमधले होते. आणि त्यानंतर त्यांनी पण आम्हाला विचारलं तुम्ही कुठले आहात, का काय आहात. खरंच खूप छान होते. पण आम्ही जसं लिफ्टमध्ये गेलो आणि आम्हाला एकदम कळलं की आम्ही दोघंच जण आहो आणि मग आम्ही घाबरलो थोडंसं की बापरे आपण दोघंच जण फसलो की काय इथे. आणि बाहेर आम्हाला माहिती नव्हतं की नेमका रस्ता कुठून आहे बाहेर निघण्याचा तिथून, तर तर ते एक गोष्ट आमच्यासाठी वेगळी होती. तर हा अनुभव खरंच खूप छान आहे. त्यानंतर तुम्ही इथे एक फोटो बघू शकता ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की कन्स्ट्रक्शन सुरू असतानाचा एक फोटो आहे की एक टनेलचं काम सुरू आहे, लोकं तिथे उभे आहे आणि एक वेगळाच अनुभव होता या ठिकाणी या लिफ्टमध्ये गेल्यानंतरचा. दोघंच होतो तर आम्ही आरडाओरड करणं आमचं सुरू होतं, तर चांगला अनुभव होता एक.
कोणीच नाही आहे, एकटीच आहे का मी? <laughs>
तर फायनली आम्ही त्या लिफ्टमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की आतनं ही लिफ्ट अशा प्रकारची आहे आणि खरंच खूप मोठी आहे. असं वाटत होतं की ती पूर्ण रूम वर चाललेली आहे.
तर तुम्हाला मोठ्या लिफ्टने जर एक्सपि मोठ्या लिफ्टचा जर एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्हाला हे डोर यूज नाही करायचं आहे, जिथनं आम्ही स्टार्टिंगला गेलो होतो, अपोजिट साईडचं.
अपोजिट साईड इकडे साईडनी जायचं ऍक्च्युली.
खरंच खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
मजा आली.
त्या टनलमधनं बाहेर निघाल्यावर जिथे ते बोटचं स्टेशन होतं, जिथनं आम्ही ती फेरी घेऊ शकत होतो, तिथनं ॲक्च्युली सनसेट दिसत होता. आणि तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही रुपालीच्या व्हिडिओजचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल की ती सनसेट बघायसाठी एकदम वेडी होऊन जाते आणि तिला जसं कळलं की तिथनं सनसेट दिसतोय ती एकदम पळत सुटली. आणि तुम्ही बघू शकता की सनसेट इथनं दिसतो आणि खरंच खूप सुंदर दृश्य होतं. ही ॲक्च्युली ती एल्ब नदी आहे आणि तिथनं तुम्हाला पोर्ट दिसतो आहे, जाणाऱ्या बोट दिसत आहे आणि सुंदर असा नजारा सूर्यास्ताचा. तर खरंच खूप सुंदर होतं, म्हणजे शब्दांमध्ये सांगू नाही शकत. तर त्याचा एक व्ह्यू आम्ही रेकॉर्ड केला आहे, तो तुम्ही इथे बघू शकता.
तर व्हिडिओला आम्ही एंड करतच होतो, पण त्यावेळेस आकाशात इतके सुंदर कलर्स दिसले की मी धावत धावत आली आणि व्हिडिओ टाइम लॅप्सला लावला जो तुम्ही बघितला. तर आमच्या ट्रॅव्हल सिरीजमधला हा पहिला इतका सुंदर सनसेट होता, त्याच्यामुळे आम्ही बिलकुल पण मिस केलं नाही या गोष्टीला.
सनसेट होता
आणि आता आम्ही जाणार आहोत अशा ठिकाणी
जिथे संपूर्ण जग म्हणू शकतो आपण एक छोटंसं झालेलं आहे.
छोटं होऊन गेलेला आहे आणि ती गोष्ट पण खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यासाठी आम्ही वाट बघत होतो.
येस, आणि त्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये वगैरे सुद्धा नॉमिनेशन मिळालं आहे.
ऍड केलेला आहे. येस,
तर त्याची एक सेपरेट व्हिडिओ राहील, कारण ती आहेच खूप सुंदर गोष्ट.
खूप सुंदर. तर त्याच्यामुळे आम्ही आता तिकडे जातो आहे.
तर या व्हिडिओला इथेच एंड करूया आणि I hope तुम्हाला हांबुर्ग सिटीमधला पहिला आमचा दिवस आणि आम्ही ज्या ज्या गोष्टी दाखवल्या त्या आवडल्या असतील.
येस, इथे सेंड करतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज व्हिडिओला लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया हांबुर्ग सिटीमधलं बरंच काहीतरी. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, त्याची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.